नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे, कारले व इतर वेलवर्गीय पिकामध्ये सातत्याने उत्पादन घेत असताना डावनी मिल्ड्यू, त्याचप्रमाणे पावडरी मिल्ड्यू. थोडक्यात विषय लक्षात घ्या, कारले व इतर वेलवर्गीय पिकांमधील पावडरी मिल्ड्यू म्हणजे त्या ठिकाणी डावणी असेल, केवडा असेल, त्याचप्रमाणे करपा असेल आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ न देता सातत्याने खूप जास्त दिवस म्हणजे 180 ते 210 दिवसापर्यंत उत्पादन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुमची होणारी कॅनोपीची गर्दी, त्याचप्रमाणे ते कॅनोपीच्या गर्दीमुळे आपण जर या ठिकाणी बघितलं अशा पद्धतीने पानं पिवळे पडतायत. हा गर्दी, आता हे दोन गल्लीमधील अंतर असेल, सरीमधील अंतर, शेतकऱ्याकडून चुका होतात की कमी जागेमध्ये जास्त उत्पादन घ्यायच्या नादामध्ये जास्त झाडं लावून त्या ठिकाणी आपलं स्वतःचं नुकसान करतो. जागा जास्त ठेवा, झाडं कमी लावा आणि उत्पादन जास्त घ्या, हा महत्त्वाचा सल्ला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला आहे. टोमॅटोच्या शेतकऱ्यांना देखील असेल, भाजीपाल्याच्या इतरही शेतीमध्ये जेवढं तुम्ही वातावरण त्या ठिकाणी हवा खेळती राहील, व्यवस्थितरित्या त्या एका झाडाला जेवढी जागा पाहिजे, वेलवर्गीय पिकामध्ये जवळजवळ 80 स्क्वेअर फूट एका झाडाला गरज असते. परंतु आपण काय करतो, दोन झाडांमधील अंतर 3 फूट, दोन गल्लीमधलं अंतर 5 फूट आणि मग तिथं 15 ते 20 25 स्क्वेअर फुटाची जागा मिळते. आणि मग अशा वेळेस या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊन आपलं पीक लवकर खराब होतं. मग ते पीक खराब होऊ नये म्हणून लागवडीचं अंतर वाढवणं गरजेचं आहे. तर ठीक आहे, इथं कळ्यांची संख्या तुम्हाला दिसते, पानं खराब झालेली दिसतंय, परंतु तरी देखील पण या ठिकाणी काय होतं की आपल्याला बुरशीजन्य रोगांविरुद्ध जास्त फवारण्या करण्याची गरज येते आणि मग आपल्या खर्चामध्ये वाढ होते. तत्पूर्वी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत, ज्यांच्या कारल्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी सुनील बाळासाहेब तासकर, रुई. मोबाईल नंबर 9657177462.
आपला हा किती क्षेत्र आहे कारल्याचा प्लॉट?
एक बिघाभर प्लॉट आहे कारल्याचा.
किती उत्पादन मिळतंय आता? किती
उत्पादन आता सध्या दिवसाड मी 22-23 कॅरेट तोडतोय.
दिवसाआड?
हो.
किती तोडे झाले अंदाजे?
अंदाजे तरी 20-22 तोडे झाले असतील त्याचे.
400-500 कॅरेटचं उत्पादन मिळालंय तुम्हाला.
हो.
अजूनही आपल्याला 500 ते 800 कॅरेटचं उत्पादन घ्यायचंय.
हो.
काल परवाच तुमच्याच तालुक्यातला इथं जवळचा नैताळ्याजवळचाच व्हिडिओ मी घेतला, तो बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बघितला. माऊलींनी 1500-1600 कॅरेट कसे क्रॉस केले.
हो.
आणि तुम्हाला देखील सांगतो, तुमचा परत येत्या एक महिन्याच्या आत मी व्हिडिओ 100% घेईल की आज 400 ते 500 कॅरेट सरासरी आपण 500 कॅरेट पकडले 20 गुंठे क्षेत्रामध्ये.
हो.
अजूनही आपल्याला 500 कॅरेटचं उत्पादन पाहिजे, त्यासाठी हे पानं टिकवणं गरजेचं आहे. हा जो पाठीमागून डॉट दिसतोय किंवा हे भुरी रोगाचा प्रादुर्भाव आहे, यासाठी आपण कशा पद्धतीने फवारण्या केल्या पाहिजे. या कळ्यांची संख्या सातत्याने टिकून ठेवत असताना आपल्याला 3 महत्त्वाच्या फवारण्या आहेत ज्या बुरशीजन्य रोगांविरुद्ध, पावडरी मिल्डू असेल, डावनी मिल्डू असेल, या संदर्भामध्ये 3 फवारण्या एक साधारणतः 6 ते 7 दिवसाच्या अंतराने घ्यायच्या आहे. पहिली फवारणी घेत असताना त्या ठिकाणी तुम्हाला ऑर्चिड क्रॉप सायन्सचं इमिनो 500 ग्रॅम आणि ग्रोस्टारचं टचअप 500 ग्रॅम ही फवारणी घ्यायची. ही फवारणी घेतल्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या. जमिनीच्या माध्यमातून एकरी 20, 30, 40 गुंठ्यापर्यंत प्लॉट असेल त्या ठिकाणी 1 लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत 4 किलो कम्फर्ट सोल्युशन असा डोस दिल्यानंतर एक कीटकनाशकची फवारणी घेत असताना सोलोमन 200 मिली आणि त्याच्यासोबत परत एकदा फॉलिक्युअर हे बुरशीनाशक 100 मिली. 4-5 दिवसाच्या गॅपनी ही फवारणी घेतली. परत 4-5 दिवस जाऊ द्या, पुढची फवारणी घेत असताना जिब्रलिक ऍसिडचा वापर करायचा आहे. जीए 200 लिटरला 2 ग्रॅम आणि त्या जीए सोबत तुम्हाला घ्यायचंय प्रोपिनेप म्हणजे अँट्राकॉल जो कंटेन आहे, अँट्राकॉल नावाने जे व्यापारी नावाने औषध आहे ते अँट्राकॉल 400 ते 500 ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम असा एक स्प्रे घेतल्यानंतर परत 3-4 दिवस जाऊ द्या. सिस्टमॅटिक बुरशीनाशक घेत असताना 5-6 दिवस अंतर जाऊ द्या. सूर्यप्रकाश थोड्याफार प्रमाणात मिळतोय, ढगाळ हवामान आहे, पाऊस नाही, अशा वेळेस 200 लिटरला ॲक्रोबॅट 200 ग्रॅम आणि M45 400 gram अशी एक फवारणी घ्या. आता तुम्ही दिलंय एकरी 1 लिटर प्लॅटिनम कम्फर्ट सोल्युशन, 10 ते 12 दिवस जाऊ द्या. 10-12 दिवसानंतर झाडाची प्रतिकार क्षमता सातत्याने टिकून ठेवायची. कळ्यांची संख्या, परागीभवन चांगलं होण्यासाठी एकरी 1 लिटर हॅपी न्यूज आणि 5 किलो 0-60-20 फॉस्फरस आणि पोटॅश, ज्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे ते 0-60-20 आपल्याला देऊन घ्यायचंय. तासकर साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. कारला असेल, वांगा असेल, टोमॅटो असेल, सिमला मिरची असेल, बरचसं मार्गदर्शन तुम्ही डॉक्टर किसानचं घेताय. तुम्हाला आलेला अनुभव मार्केटमध्ये गेल्यानंतर विक्रीला तुम्हाला शेतकऱ्यांकडून काय विचारणा होती?
मार्केटमध्ये अशी क्वालिटी बनवल्याबद्दल मला विचारलं जातं कसं नेमकं काय केलं याला, तर मी यांना माहिती देत राहतो की माझा प्लॉट डॉक्टर किसनला रजिस्टर आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी असा क्वालिटी बनवतो असं.
नक्की होती का? खरं खरं बोला.
हो, 100% क्वालिटी होती. म्हणजे मार्केटमध्ये एकच नंबर कारल्याचा आता एवढ्या दिवसांचा प्लॉट चालू आहे, मार्केटमध्ये एक नंबर जाते कारलं, क्वालिटीच तशी आहे त्याला.
आता हा क्वालिटी आपण बघतोय, काटा असेल, रंग असेल, या ठिकाणी बघतोय.
हो
एकंदरीत जर थोडक्यात एक प्रश्न जर विचारायचा म्हटलं तर मार्केटमध्ये शेतकऱ्यांची प्रतिक्रिया असेल, म्हणजे डॉक्टर किसानकडे काही जादू नाहीये की काही जादू अंगारा फेकला आणि खूप चांगला प्लॉट होतो.
हो हो, बरोबर,
त्यासाठी शेतकऱ्याला मोबाईलवर आलेलं वेळापत्रक जर व्यवस्थित फॉलो केलं तर काय अनुभव येतो?
100% एकदम परफेक्ट शेड्यूल येत आहे. मला ते अनुभवलंय मी स्वतःच दोन पिकांमध्ये एकदम परफेक्ट, जिथले तिथं स्प्रे येत आहे, काहीच अडचण नाही, एकदम व्यवस्थित व्यवस्थापन आहे त्यांचं असं.
आणि जे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतो, डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पादन जास्त, उत्पादन जादा, असा जो वादा आहे ते खरं वाटतं का तुम्हाला?
100% खरं आहे ते. हो
म्हणजे आज तुम्ही 500 कॅरेटचं उत्पादन घेतलं, याला म्हणजे ठीक आहे मार्केट चांगलं आहे, परंतु कधी कधी मार्केटची परिस्थिती, बाजारभाव कमी असतात, अशा वेळेस देखील आपण तग धरून राहू शकतो का आपला उत्पादन खर्च कमी केल्यावर?
हो, 100%. कारण इथं उत्पन्न वाढतंय तेवढं, जरी मार्केट कमी असलं तिकडे उत्पन्न तेवढं निघतंय, त्याच्यामुळे मग ते परवडतं 100%.
ते घेताना खर्च कमी होतो का वाढतोय?
काय नाही, लिमिटेड खर्च आहे एकदम, काय खर्च काय लय प्रमाणाबाहेर नाही. आपल्याकडून स्वतःकडून जास्त खर्च होऊन जातो कधी कधी, असंच होतं.
नक्की.
हो, 100%.
इतर तुमच्यासारखे जवान शेतकरी आहे महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरील, त्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही शेती करताना?
डॉक्टर शेती करताना असं मार्गदर्शन जर असेल तर एकदम योग्य नियोजन बसतंय, त्याच्यामुळे त्यांनी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्यावं असं मला वाटतंय.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांनी सांगितलं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्यावं. मी सांगणार नाही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्या, परंतु आपली शेती करत असताना योग्य डायरेक्शन स्वतः देखील करत असाल, योग्य डायरेक्शन, मागच्या वर्षी काय अडचणी आल्या, आपल्या कुठं चुका झाल्या, यावर्षी काय चुका होत आहे, पुढच्या पीक लावताना त्या चुका करू नका. आपलं न्यूट्रिशन मॅनेजमेंट, आपल्या मातीकडे लक्ष देत असताना जीवाणूंची संख्या मातीमध्ये वाढवत राहा, ऑर्गॅनिक कार्बन वाढवत राहा, बुरशीनाशक कीटकनाशकांच्या फवारण्या कशा कमी करता येतील, आपली जमीन, आपली काळी आई सुपीक कशी बनवता येईल तिला वाचवण्यासाठी आणि त्यातून उत्पादन घेताना अतिशय अघोरी विद्या किंवा खूप चांगले मोठे मॉलिक्यूल त्या ठिकाणी फवारले म्हणून खूप चांगलं उत्पादन येतं, हा गैरसमज डोक्यातून काढून मातीला सुपीक बनवा, मातीला पैलवान बनवा, त्यानंतरच तुमच्या हातामध्ये चांगलं दोन पैसे राहतील, आपलं पीक चांगलं त्या ठिकाणी येईल. एवढाच महत्वाचा सल्ला देतो तुम्हाला. इन्सेक्टिसाइड किंवा कीटकनाशकांच्या फवारण्या देखील शेवटी सांगतो. एक 8 दिवसाच्या अंतराने पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्या, फ्लोरामाइट 100 मिली, त्यासोबत तुम्ही घ्या मॅजिस्टर 250 ग्रॅम, 8 दिवस जाऊ द्या, 8 दिवसानंतर तुम्ही फवारणी घ्या कारले इतर वेलवर्गीय पिकांमध्ये, त्या ठिकाणी जम 40 ग्रॅम किंवा लिसंटा 40 ग्रॅम आणि मोमेंटो एनर्जी 200 मिली, हे 2 स्प्रे घेतले. ड्रिपचे 2 ऍप्लिकेशन तुम्हाला सांगितले. डाउनी किंग आणि Z78चा स्प्रे जर डायरेक्टली बुरशी तुमच्या पानावर दिसते त्या दिवशी तुम्ही जर तो स्प्रे घेतला तर जागेवरती बुरशी जळून पानं फ्रेश व्हायला सुरुवात होतील. एवढा महत्वाचा सल्ला आणि ह्या 4-5 फवारण्या देण्याचा एकच उद्देश आहे की शेतकऱ्याला सातत्याने वेलवर्गीय पिकामध्ये 6 ते 8 महिने आपलं उत्पादन कसं घेता येईल. आता मी तुम्हाला सांगितलं की आजपर्यंत 500 कॅरेटचं उत्पादन 20 गुंठ्यामध्ये घेतलं. या अजूनही 1 महिना पाऊस सुरू राहील, ढगाळ हवामान आहे, पाऊस आहे, वातावरण खराब आहे, अशा वेळेस अजून 1 महिन्यानंतर परत 400-500 कॅरेटचं उत्पादन मिळालं का? हाच व्हिडिओ सुनील तासकरचा तुमच्यापर्यंत मी 1 महिन्यात दिल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करायला विसरू नका. आणि चॅनल सबस्क्राईब करण्यापाठीमागचा उद्देश एकच आहे, वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल त्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून जास्तीत जास्त व्हिडिओचा फायदा 100% तुम्ही घेऊ शकतात. नमस्कार.